तर Nagpur आतील hiwali adhiveshan हे एकाच आठवड्याचं असण्याची शक्यता आहे. सोळा डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होण्याची चर्चा आहे. तर एकाच आठवड्याच्या अधिवेशनात प्रश्न मार्गी लागणार का, जनतेच्या मनात मात्र हा सवाल आहे. बारा डिसेंबरपासून सचिवालय Nagpur मध्ये दाखल होणार आहे, तर पंधरा डिसेंबरला संपूर्ण सरकार हे Nagpur आत असणार आहे. अधिवेशनात तारांकित प्रश्नालाही फाटा दिल्याची माहिती आहे. Nagpur आतील अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज संसदीय कामकाज समितीची बैठकही पार पडणार आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. जितेंद्र, खरं तर महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की एका आठवड्याच्या अधिवेशनामध्ये जनतेच्या मनातले प्रश्न मार्गी लागू शकतील का?
नक्कीच विक्रांत, कारण विदर्भातील जे अधिवेशन होतं ते विदर्भातील hiwali adhiveshan हे विदर्भातील मुद्द्यांवर, येथील समस्यांवर आणि येथील प्रश्नावर चर्चा करून त्यावर तोडगा काढण्यासाठी करण्यात येतं. नवीन सरकार आहे, नुकतंच सरकारचा शपथविधी झालेला आहे, मंत्रिमंडळ विस्तार अजून पडलेला आहे. आज विधिमंडळ अधिवेशनाचा तिसरा आणि अखेरचा दिवस आहे. त्यापूर्वी आज जे आहे ते बीएसीची म्हणजे बीएसीची बैठक होणार आहे आणि त्या बीएसीच्या बैठकीमध्ये हिवाळी अधिवेशनाची दिशा काय आहे ते स्पष्ट होणार आहे. मात्र सोळा तारखेपासून हे अधिवेशन होणार असल्याची दाट शक्यता आहे आणि सोळा तारखेपासून हे चोवीस तारखेपासून म्हणजे सुमारे एक आठवड्यातच हा अधिवेशन होईल अशी शक्यता आहे. आणि या एका आठवड्याच्या अधिवेशनामध्ये नेमकी काय चर्चा होऊ शकते किंवा नेमकं काय कोणत्या मुद्द्यावर मुद्द्यावर चर्चा होऊ शकते, कोणते प्रश्न निकाली लागले निकाली काढले जाऊ शकतात, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र एक आठवड्याचं अधिवेशन असणार अशी दाट शक्यता वर्तवण्यात येते आणि त्या अनुषंगाने सरकार देखील आता कामाला लागलेलं आहे. बारा तारखेनंतर जे आहे ते विधिमंडळ सचिवालय Nagpur आत येणार आहे आणि पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण सरकार हे Nagpur आत असणार. पूर्ण अधिवेशन कधी होणार हे आहे ते अजून पूर्ण माहिती नाही. मात्र एका आठवड्याच्या अधिवेशनामध्ये नक्कीच इकडचे प्रश्न आहेत किंवा राज्याचे इतर भागातील जे प्रश्न आहेत ते मार्गी निघतील का हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र सोळा तारखेपासून अधिवेशन होणार आहे आणि त्यासाठी जे आहे सार्वजनिक बांधकाम विभाग हे गेल्या दोन ते तीन आठवड्यापासूनच अगोदरपासून कामाला लागलेला आहे आणि त्या अधिवेशनाची तयारी देखील सुरू झाल्याचं आता सध्या दिसून येत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.